नमस्कार, मी वृषाली. आज आपण पाहणार आहोत बीड शहरातील कंकालेश्वर मंदिर. या मंदिराची बरीच वैशिष्ट्ये आहेत. त्यातलं पहिलं म्हणजे हे मंदिर हेमाडपंथी आहे आणि दुसरं म्हणजे हे जलकुंडात आहे. तिसरं म्हटलं तर याला जे खांब आहेत ते खांब मोजता येत नाहीत. आपण जर खडूने खुणा करून ते मोजले तर प्रत्येक वेळी त्याची संख्या वेगवेगळी येते. हे आहे काळभैरव मंदिर. कनकालेश्वराच्या मंदिराच्या परिसरातच हे मंदिर आहे आणि इथे पूजेचं साहित्य मिळतं. फुलं, बेल, नारळ जे काही लागणार आहे ते. आणि हा आहे दगडी पूल. या दगडी पुलावरूनच आपल्याला मंदिरात प्रवेश करावा लागतो. हे जे चौफेर पाणी आहे याचं वैशिष्ट्य एक असं आहे की पावसाळ्यात ह्याची पातळी कमी कमी होत जाते आणि उन्हाळ्यात जसं ऊन वाढेल तशी पातळी वाढत जाते आणि ह्या दगडी पुलावरती, संपूर्ण दगडी पुलावरती पाणी येतं. या मंदिराला एक तळघर आहे आणि ते कित्येक वर्षापासून बंद आहे. अर्थात कित्येक वर्षात तिथे कोणी गेलंही नाही असं इथले लोक सांगतात. आता आपण दगडी पुलावरून मंदिरात जाणार आहोत. श्रावण महिन्यात इथे भाविकांची गर्दी असते आणि महाशिवरात्रीला मोठा उत्सव असतो. 4 दिवस उत्सव यात्रा असते, 2 दिवस भंडारा असतो आणि स्पर्धाही असतात. मंदिराच्या बाहेर इथे नारळ फोडायची व्यवस्था केलेली आहे. या मंदिराचं बांधकाम चुना माती असं न वापरता केवळ दगडावर दगड ठेवून केलेलं आहे.
हे 16 खांब आहेत आणि ह्या खांबांच्या वरती घुमटाकार छत आहे आणि त्यावरती फुलांची नक्षी आहे. आता आपण गाभाऱ्यात प्रवेश केलेला आहे. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. अशा तऱ्हेने आपण कनकालेश्वराचं दर्शन घेतलेलं आहे. आता आपण दर्शन घेणार आहोत याच मंदिरात असलेल्या छोट्याशा दुसऱ्या मंदिरात, जिथे श्रीराम, सीता, लक्ष्मण यांच्या मूर्ती आहेत, राधाकृष्णाची मूर्ती आहे आणि दत्तगुरूंची मूर्ती आहे. उजव्या साईडला हे छोटं मंदिर आहे आणि डाव्या साईडला मारुतीचं एक छोटं मंदिर आहे. हे आहे मारुतीचं मंदिर. या मंदिराला 3 गर्भगृह आहेत आणि ह्यांचं वैशिष्ट्य असं आहे की ती एकसारखीच आहे. इथे हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. आता आपण आलो ह्या गर्भगृहात आणि ही गर्भगृह तिन्ही अगदी एकसारखीच आहेत, म्हणजे यांचे आकार एकसारखेच आहेत.
असं सांगितलं जातं की भृगु ऋषी आणि अत्री ऋषींनी तपश्चर्या करून शिवलिंगाची स्थापना केली, मंदिरही उभारलं. पण त्यावेळेला पाणी नव्हतं. मग त्यांनी जलकुंभ उभारला आणि गुप्तगंगेची स्थापना केली. त्यामुळे ह्या पाण्याला गुप्तगंगेचं पाणी असंही म्हणतात, जिवंत झऱ्याचं पाणी असंही म्हणतात. हे कंकालेश्वर मंदिर उत्तराभिमुख आहे. आता आपण पाहूया बाहेरचा परिसर. ह्या पाण्याची उंची 40 ते 50 फूट खोल आहे. साधारणतः 2000 वर्षापूर्वीपासूनचं हे मंदिर आहे असं म्हणतात. इथे आहे अन्नपूर्णेचं मंदिर. 1000 वर्षापूर्वी हे मंदिर रोषणाईने चमकत असायचं असं सांगतात. 10 किलोमीटरपर्यंत ह्याच्या रोषणाई दिसायची. हिरे, मोती आणि सोनं यांनी हे मंदिर नटवलेलं असायचं. पण याच काळात आक्रमणं झाली आणि या मंदिराचं वैभव हिरावून घेतलं गेलं. अर्थात याच काळात बऱ्याच मंदिरांचं असं वैभव नाहीसं झालं. असं हे अतिशय वैशिष्ट्यपूर्ण मंदिर आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.